लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. राहुल गांधी श्रीनगरमध्ये दाखल झालेत. दरम्यान राहुल गांधी अनंतनागला भेट देणार आहेत आणि पहलगाम हल्ल्यात जखमी झालेल्या पर्यटकांच्या प्रकृतीची ते आता रुग्णालयात जाऊन चौकशी करणार आहेत. आपण पाहतोय की गेल्या दोन दिवसामध्ये हल्ला झाल्यानंतर अनेक राजकीय नेते त्या ठिकाणी जाऊन तिथल्या जखमींची चौकशी करत होते. आता राहुल गांधी सुद्धा पहलगाममध्ये उपस्थित होत आहेत आणि अजूनही जखमी असलेल्यांची ते तपासणी करत चौकशी करणार आहेत. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. राहुल गांधी श्रीनगरमध्ये दाखल झालेत. दरम्यान राहुल गांधी अनंतनागला भेट देणार आहेत आणि पहलगाम हल्ल्यात जखमी झालेल्या पर्यटकांच्या प्रकृतीची ते आता रुग्णालयात जाऊन चौकशी करणार आहेत. आपण पाहतोय की गेल्या दोन दिवसामध्ये हल्ला झाल्यानंतर अनेक राजकीय नेते त्या ठिकाणी जाऊन तिथल्या जखमींची चौकशी करत होते. आता राहुल गांधी सुद्धा पहलगाममध्ये उपस्थित होत आहेत आणि अजूनही जखमी असलेल्यांची ते तपासणी करत चौकशी करणार आहेत.